आणि रात्र असताना बँकेचं टायमिंग संपलं असताना बँक उघडी दिसते काय संशय तुम्हाला नेमका आणि इतर पक्षातली कोण वरती मंडळी होते का या बँकेच्या याच्यामध्ये या ठिकाणी या आम्ही येण्यापूर्वी अजित पवारांचे पी एम मुसळे साहेब इथं होते ते गाडीत बसून गेले आमच्या गाडीतल्या लोकांनी त्यांना पाहिले काय भरणे मामाचे एक सहकारी तेही त्या ठिकाणी होते आमचा दावा एकच आहे की मुसळ साहेबाचा अकरा वाजता बँकेत काय काम आहे आणि अशा पद्धतीने जर याद्या करायच्या पैशाची पाकिटं भरायची अशाच प्रकारचा उद्योग या ठिकाणी चालू होता आणि म्हणून की वरच लॉक केलेलं दिसलं साहेबांना विचारलं साहेब म्हणजे दोन इकडं दोन लॉक आहेत असं नाही होत काही कारणच नाही ना तिसरा माझा उघडा ठेवायचे कारण काय तुम्हाला दुसऱ्या म्हणजे कॉम्प्युटरच्या पिशीवर लाईट असायची काही कारणच नाही आणि म्हणून अशा प्रकारे आज गैरउद्योग चाललेला इथं त्याच्यातून सभासद खरेदी करायचा प्रयत्न या मंडळीचा चालू आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं कोणी काही केलं तर आम्ही ते चालू देणार नाही आणि कुणी दारागिरी करून या ठिकाणी बारामतीत सांगत असेल तर ती दारागिरी ठोसा ठोसाचं उत्तर दिलं जाईल एवढंच या निमित्तानं सांगतो गैरप्रकार झालाय जो गैरप्रकार झाला या संदर्भात तुम्ही कुठे तक्रार करणार आहे करणार ना मी जीवाय पी साहेबांशी बोललो मग आले आले इथं साहेब इथं अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे अकरा साडेसहा अकराला बँक चालू राहणं उचित नाही कायद्याच्या चौकटीत नाहीत रिझर्व बँकेच्या न्याय नियमावलीत नाहीत आणि असं असताना साहेब बाहेर होते साहेब म्हणजे मी आलो डिपार्टमेंट पाठवलं त्यांनी काय आमची एकच डीवाय एस पी साहेबांना विनंती आहे या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे यांच्या ऍक्शन झाली पाहिजे एफ आय आर दाखल झाला पाहिजे